वाढदिवस अभिष्टचिंतन. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे नेते कोल्हापूर जिल्ह्याचे श्रावणबाळ, कधी त्यांना जनता ही महाराष्ट्राचा महाडॉक्टर म्हणून ओळखते, ते नामदार हसन मुश्रीफ साहेब यांचा वाढदिवसानिमित्त साहेबांना शुभेच्छा देत असताना एक गोष्ट आठवती, सत्ता ही उपभोगण्यासाठी नसती तर रयतेच्या कल्याणासाठी असती. हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, शिवाजी महाराजांनी कृतीतून दाखवलेलं होतं. त्याच विचारांना बरोबरीला घेऊन मुश्रीफ साहेबांनी सातत्यानं सामान्य गोर गरीब उपेक्षित लोकांना नजरेसमोर ठेवून त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोल्हापूर शहराच्या वतीनं आम्हाला अभिमान आहे की आमचा नेता एक ब्रँड आहे, कामातला ब्रँड आहे. सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत सातत्यानं समाजाची, गोरगरिबांची, उपेक्षितांची सेवा करणारा आमचा नेता आहे. तुम्ही पाहाल की इतक्या वेळेला सहा वेळा आमदार आणि नऊ वेळा मंत्रीपद घेणाऱ्या या कोल्हापूर जिल्ह्यातला एकमेव मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ते पुढे आलेले आहेत. खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचा आशीर्वाद त्यांना आहे. आणि म्हणून एवढंच सांगायचं आहे की साहेबांनी जे केलेलं काम त्यातून अनेक वेळा आम्हाला देखील आशीर्वाद लागतो. आम्ही देखील अनेक पेशंटांना घेऊन गेल्यानंतर साहेबांच्या मार्फत ऑपरेशन होतात, ते गोरगरीब लोक डोक्यावरून आमच्या सुद्धा हात फिरवून जातात. या सगळ्या जमेच्या बाजूला म्हणून एक भरघोस असा वाढदिवस साजरा करण्याचा कोल्हापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं आम्ही प्रयत्न करतोय. लोकांच्या सामाजिक जे काही अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी त्यांना उपक्रम उपक्रमाच्या माध्यमातून लाभ देण्यासाठीचा हा सप्ताह आम्ही साजरा करणार आहे. आणि एक साहेबांवर मला सांगावं लागेल, बऱ्याच गोष्टी आहेत, तासोन तास बोलू शकतो, परंतु एक सांगायला लागेल की मुश्किलें बड़ी थी, मुश्किलें बड़ी थी और परेशानी दर पे खड़ी थी. मुश्किलें बड़ी थी, परेशानी दर पे खड़ी थी. मैं देखता चला गया, मैं सोचता चला गया, फिर कुछ दिनों बाद मुश्किलें निकल गई, परेशानी चली गई, फिर पीछे देखा तो गोर गरीब सामान्य जनते की आशीर्वाद और दुआओं का काफिला खड़ा था. उनके पीछे दुआओं का काफिला खड़ा. म्हणजेच काय, इतक्या अडचणी आल्या परंतु साहेब त्यातून बाहेर पडले. कारण आणि पुन्हा जनतेच्या मनावर या ठिकाणी आरूढ होऊन या ठिकाणी पुन्हा आमदार झाले. सामान्य लोकांचा विश्वास त्यांच्यावर इतका प्रचंड आहे, त्यांच्या कामावर विश्वास आहे की कुणीही किती घाणेरडं राजकारण केलं तर मुश्रीफ साहेबांसारखा लोकप्रतिनिधीला कोणी हरवू शकत नाही. हे कागलच्या जनतेनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं. मला साहेबांना व्यक्तिशः माझे ते राजकारण गुरु आहेत, माझे सर्वस्व आहेत आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला परमेश्वर दीर्घायुष्य देवो, सुख समृद्धी भरभराटीत आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या साहेबाला चांगलं आरोग्य लाभो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.